दोन वेळा सासून चहा मागितलं तर तुम्ही बशी फोडून टाकतात. काय तुमच्यात जातंय सांगा ना? साखर कोणाची आहे? तिचीच आहे, तिचाच पोरगा आणणार आहे. तुम्हाला सांगितलं का माहेरून साखरचं पोत नाही? नाही. चहा पत्ती नाही. दूध, म्हैस कोणाचे? जमीन आणणारा कोण आहे? तिचाच मुलगा. मग तुमचं काय मिळतंय की कोप भरून बशी भरून चहा द्यायला अंग दुखतंय का? काय होतंय का? द्या ना, पिऊ द्या, तिच्याच घरचं तिला द्यायचं. देवीचं तेल देवीला आणि भूत्याला घायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि त्याच सासूचा जर आशीर्वाद तुम्ही घेतला, बरं समजा तुम्हाला वाटतं एवढं महाराज आम्ही करतोय, तुम्हाला काय सांगायला माहित, एवढं आम्ही करतोय, पण ती सासू कधी हात असा करीत नाही, पण पुत्रवती भव म्हणत नाही, आशीर्वाद देत नाही. बरं ऐका, जरा खाली जाऊन बोलू का? लग्न झाल्यावर दिवस जायचं ते कोणाला? सुनाला. सासूचं संपलेलं असतं. सून कशासाठी तिनं केलेली असते? नातवाचं तोंड पाहण्याकरता. सून कशाला केलेली असते? आणि जर 10-5 वर्ष जर तुम्हाला नाही मुलबाळ झालं, ही समाजाला सासू तोंड दावल का? ती जर मंदिराकडे गेली तर अजून तुझ्या सुनाला काय नाही का? कोणाला विचारतात? तोंड खाली जातं का हिचं? तुला आशीर्वाद देत कशी नाही ती? लक्ष्मी म्हणून तुला घरी आणली, म्हणून तिचा कृपा प्रसाद, तिचा आशीर्वाद तुम्ही घ्यायला शिका. तुम्ही म्हणाल महाराज हे तुम्हाला सोपं वाटतं सांगा, बरं ऐका, असू द्या, नाही तुम्हाला पटत नाही पटू दे. आणि तेच नातू घेऊन जर सासू गेली तर कोणाचा आहे म्हणून सांगतो? नातू नातू माझा. अहो ती सासूची ख्याती असते म्हणून तिला सांभाळा. विठाल विठाल. आणि ते करत असताना नाही तुमच्या लक्षात बसत, त्या विषय सोडून पुढे जायचं. हे जे शास्त्र चाललंय, संगीत चाललंय, मृदंग वादक चाललंय, यांच्यावरती सुद्धा संतांची कृपा झाली पाहिजे. जर नाही झाली तर काय गाणार आहे मला सांगा? मी इथं कीर्तन करतोय, माझ्यावर जर गुरुचा आशीर्वाद नाही, पुढं काय बोलायचंय कोणाला ठाऊक? जर का जर तुम्हाला सांगायचं झालं, जर का गुरुचा प्रसाद प्राप्त जर नसेल, आशीर्वाद जर नसेल, मनाई गेलं की दुःख चुकते.
सत्य गुरु राय कृपा माझ
सत्य गुरु राय कृपा माझ केली, सत्य गुरु राय कृपा माझ केली, सत्य गुरु राय कृपा माझ केली, सत्य गुरु.
राय कृपा मज केली.
सत्य गुरुराय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा. जर का गुरुने तुमच्यावरती सत्य कृपा केली आणि जर नाही सेवा घडली तर काय उपयोग आहे तुमचा? हा, तर संत महात्मे समाधीत बसून, साधूवर्य समाधीतनं बसून आपल्यावर कृपा करतात. तो कबर सांगतात, मी नाही. कृपया केली संत जनी, माझी अलंकारेले वाणी. चित हे लावण्य कीर्तनी, तुका चरणी लोळतसे, तुका चरणी लोळतसे, म्हणून ठेविले पायी,
म्हणून ठेवी चरणी पाये, म्हणून ठेवी चरणी पाय.
कृपादान केले संती, कृपेची हे सरेना, कृपेची हे सरेना, कृपेची हे सरेना.
कल्पना गेला कल्पती सरेना, कल्पती सरेना, कल्पती सरेना.
कृपाया केले संत जनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीती हे लावली भजनी, तुका चरणी लोळतसे, कृपादान केले संती, कल्पांती हे सरेना म्हणून. आणि म्हणून जर हे कृपा व्हायची असेल तर या साधुसंत महात्म्यांचा आशीर्वाद मिळणं गरजेचं. ऐका, द्रौपदीचं कुंकू पुसणार होतं. कुंकू तुम्ही म्हणाल आशीर्वादात एवढं काय आहे? द्रौपदीचं कुंकू पुसणार होतं आणि शाप दिला महाराज. बसले रडत, काय करणार आता? आणि रडत बसले. मग भगवान श्रीकृष्ण आले, का रडतो? आजच काय तुला पाहायचं ते माझं तोंड पाहून घे म्हणलं. उद्या शाप दिलेला आहे, उद्या सकाळी पांडव या पृथ्वीवर दिसणार नाही. काय महाराज असं ताकद. भगवंतानं विचार केला, आता जर का नाही त्या बाबाचा आशीर्वाद घेतला, कोणाचा? महर्षी ऋषींचा नाही जर आशीर्वाद घेतला तर काय करायचं? गेले महाराज पहाटेच्या सुमारास ते 4 वाजता अभ्यास करायला बसायचे. ब्रह्ममुहूर्तावरती साधना करणारे साधू, तसे ते साधू ब्रह्ममुहूर्तावरती बसायचे. आणि दररोज दुर्योधनाची पत्नी बरोबर 3:45 वाजता काय करायची? आशीर्वाद घेण्याकरता यायची, दर्शन घ्यायचे ना आशीर्वाद घ्यायचे. पहिल्या झटक्याला आशीर्वाद बाहेर निघायचा, सौभाग्यवती भव. महाराज आज जरा उलटच झालं. 3:30 वाजता शिला घेऊन आले बाबा. जायला सांगितलं, द्रौपदीला सांगितलं, आज जायचं दर्शन घ्यायचं, काय करायचं? बांगड्या वाजवायच्या, बांगड्याचा आवाज करायचा, काही बोलायचं नाही.
आत गेले महाराजांनी आशीर्वाद घेतला आणि बांगड्या वाजवल्या, दर्शन घेतलं आणि बांगड्या वाजवल्या. काय सांगू तुम्हाला, आशीर्वाद बाहेर निघाला. काय सौभाग्यवती भव. ती म्हणली महाराज जरा डोळे उघडून बघा बरं, काल केलेली प्रतिज्ञा खरी आहे का आत्ता दिलेला आशीर्वाद खरा आहे? सांगा म्हणले काय. त्याने डोळं उघडून डोळं चोळून बघितलं. ते म्हणले तुला आणलं कोणी? ते म्हणले आणलं कसं, कुठल्या गाडीला आले पुन्हा सांगते, आधी सांगा कालची प्रतिज्ञा खरी आहे का आत्ताचा आशीर्वाद खरा आहे? ते म्हणलं काय खरं काय खोटं लगेच सांगतो. हाताला धरलं बाहेर आणलं. पुन्हा सोबत आले गड्यासोबत. कुठं आहे गडी? महाराज हा भगवान राजा असा आहे, चिमचिम चिमचिम पाऊस येत होता, तो घोंगडी पांघरून बसला. घोंगडी बाजूला म्हणल्या बरोबर सांगितलं कृष्णा, धबधब डोळे पाण्यानं भरले आणि सांगितलं काय, असे किती जरी भीष्माचार्य होऊन गेले तरी तू जोपर्यंत पांडवाच्या बाजूला आहेस ना तोपर्यंत पांडवाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. ही काय आहे? आशीर्वादातली ताकद आहे. आशीर्वादामुळे एवढं घडलं. आशीर्वाद जर नसता तर प्रतिज्ञा खरी झाली असती. म्हणून भगवान श्रीकृष्णाने विचार केला होता, आता जर भीष्माचार्याचा आशीर्वाद नाही घेतला तर पांडव वाचू शकत नाही. मग मला सांगायचं या ठिकाणी, जर तुम्हाला पाया पडून जग जिंकता येत असतं तर साधूच्या दर्शनाचा हा मोठा फायदा आहे. मग या साधूच्या दर्शना सोडून मी काहीही कशाला करता, हे सांगण्याचं विशेष. आणि मग महाराज आम्ही काय केलं पाहिजे या साधू दर्शनासाठी? तर हे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की या साधूच्या जर दर्शनाला तुम्हाला लागायचं असेल तर पहिल्या सुरुवातीला त्या साधूचं पाय धरलं पाहिजे. हे पहिल्या चरणात सांगितलं.
गुरु संत कुळीचा राजा.
संतांची
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताचे पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा
संताचे पायी हा माझा विश्वास, संताचे पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, त्याची माझ्या हित करीती सकल, त्याची माझ्या हित करीती सकल.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझ्या हित करीती सकल, तेची माझ्या हित.
संताची पायी हा माझा विश्वास, हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा.
संताचे पायी हा माझा विश्वास, हा माझा विश्वास, सर्व भावे दास
संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो. तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा असेल तर त्यांच्या पाय धरलं पाहिजे. त्या पायावरती तुमचा पहिल्यांदा विश्वास असणं गरजेचं आहे. तर पाय धरचा ना. मग इथून पुढे, इथून माग कधीच घडलं नाही, पण इथून पुढेही घडू नये याच्याकरता सांगतो लाईव्ह काय की वारकऱ्याचा कधी कोणी हात धरायचा नाही, धरायचा धरायचं तर पायच धरायचं महाराज. का तेवढी ताकद त्या पदस्पर्शामध्ये. तुम्हाला एक सांगून जातो, ऐका. अर्जुन श्रेष्ठ का कर्ण श्रेष्ठ सांगा. बर, कर्ण. मग कर्णाच्या एका बाणामध्ये अर्जुनाच्या रथाचं काय झालं असतं? हो, त्याचं नव्हतं झालं असतं. पण का झालं नाही? अहो असं माग पाहून नुसता पाय रथामध्ये ठेवला कोणी? भगवान श्रीकृष्णाने. काहीच करू शकला नाही ना कर्णाचा, काहीच करू शकला नाही. कशाची ताकद आहे? मागे पुढे उभा
राही सांभाळी,
मागे पुढे उभा राहे सांभाळी, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
हे मागे पुढे उभा राही सांभाळीत.
आणि आनंद देवराया देवराया, आनंद देवराया देवराया,
असं काय तिकडं नका जायला. हा, मग ये पुढे उभा राहे संभाळीत आलिया गाद निवाराया. नुसता पाय रथामध्ये ठेवला महाराज, काहीही बिघडू शकलं नाही, काही. मग ह्या जो अहंकार आहे तो कोणाला आहे? माणसाला. पण हा जो चालवणारा कोण आहे? मानवाची देह. हे नुसतं सगळ्याच चाललंय, मी करतो, मी करतो, मी करतो. सांगू तुम्हाला, या अशी बक्कळ माणसं मी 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 म्हणतात.
चाले हे शरीर कोणाची यातचे, चाले हे शरीर कोणाची यातचे, चाले हे शरीर विश्वास.
संताची हे पायी आम्हाला विश्वास, संताची पाय आम्हाला विश्वास, संताची पायी आम्हाला विश्वास, संताची पाय आम्हाला विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी आम्हाला विश्वास, संताची पायी आम्हाला विश्वास, संताची पायी आम्हाला विश्वास, संताची पायी आम्हाला विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, जे माझे हित करीती सकळ.
सर्व भारनाथ झालो त्यांचा, सर्व भारनाथ झालो त्यांचा, सर्व भारनाथ झालो त्यांचा. तुझी माझे हित करीती सकळ, तुझी माझे हित करीती सकळ, तुझी माझे हित करीती सकळ, तुझी माझे हित करीती सकळ.
जय जय हा गोपाळ.
हेची माझे.
जागेवर बसा, कोणी सुद्धा उठू नका, असं जवळ कुणी येऊ नका. जे जागेवर आहेत ते जागेवर बसा, उभा राहिलेले खाली बसून घ्या. व्यक्ती येते थोडे 5 मिनिटांमध्ये सेवा संपवायची, पण तुम्ही साथ दिली तर. <clears throat> Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal.
कारण तुम्ही म्हणाल असं का म्हणतो, तर या साधूचं महत्व आणि या साधूच्या दर्शनाला साधू कृपा झाल्यावरती काय होत नाही. कारण जर साधूचाच आशीर्वाद मिळाला तर बहुदुदड भरी झाली म्हैस गाय.
झाली
आणि चातक जे पाखरू आहे ते सुद्धा महाराज या साधूच्या दर्शनानं तृप्त होत असते. आणि म्हणून या ठिकाणी मी सेवक आहे, तो सेवक माझे श्रीमंत श्री संत कुर्मदास महाराज. आणि आमची फड परंपरा म्हणलं तर गुरुवर्य पूजनीय वंदनीय असणारे धोंडोपंत दादासाहेब महाराज, फड परंपरा पंढरपूर. त्याच्यामुळं शिस्तीमध्ये कार्यक्रम संपलेला आहे, पण शिस्तीमध्ये म्हणजे काय, अजून 2 चाली राहिले, त्या चाली झाल्याशिवाय पुष्पवृष्टीच होत नाही. एकदा चाल झाली जर गोंधळ झाला तर आम्ही इतका वेळ काय केलंय ह्याचं कुणालाही घेणं देणं नसतं. म्हणून सिनी आपल्या या पंचक्रोशीमध्ये हे 5 साधू, आणि महाराज आज तुम्हाला सांगायचं म्हणजे या साधूच्या मार्गावरती मार्गदर्शनाखाली चालत असणारा हा भव्य दिव्य सोहळा आणि हे ज्ञान मंडप म्हणजे भगवान शंकराचं अधिष्ठान असणारे त्या ठिकाणी महंत श्री जयंतगिरी बाबा. बाबांना मी अशी प्रार्थना करतो, बाबा तुमच्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाची व्याधी घालवायचं कार्य काम तुम्ही सर्व साधू मिळून करा. कारण या ठिकाणी या कलियुगामध्ये त्यागी, रोगी आणि भोगी बरेचसे तयार झाले, बरेचसे तयार आहेत, पण यांना सद्बुद्धी तुम्ही द्यावी. या तुमच्याच गुरूंच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही तुमच्याकडे एवढंच मागणं करतो आणि इथंच थांबतो. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर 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 माऊली.